नमस्कार. नमस्कार. आज आम्ही इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी आपल्यासमोर एक नाटिका प्रस्तुत करणार आहोत. नाटिकेचे नाव आहे लाखाच्या कोटीच्या गप्पा.
नमस्कार. नाटिकेतील पात्र राजा गोसावी यांची पात्र शरद तळवलकर यांचे पात्र चोरांचे पात्र
विशाने स्वीकारले आहे. दृष्टीने स्वीकारले आहे. आदिती आणि साध्याने स्वीकारले आहे.
चहावाल्याचे पात्र रेल्वेतील प्रवासी
आनंदाने स्वीकारले आहे. पायऱ्याने स्वीकारले आहे.
सूत्रसंचालक
सहारा करत आहे.
इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनवर तीन तास थांबून राहिली. रेल्वेतील प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर येरझारा घालू लागले. काहींनी वर्तमानपत्र घेतले आणि वाचता वाचता जागेवर आडवे झाले. तर तर दोन प्रवासी एका दगडी बाकावर बसले आणि त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. सुमारे एक तासभर गप्पा मारून झाल्यानंतर ते दोघेही कंटाळले. त्यांनी चहा मागवला.
अरे अजून गाडी पण आलेली नाहीये. काय करू काय? अरे अजून गाडी पण आलेली नाही. मला पण खूप भूक लागली आहे. चल आपण चहा पिऊया. चल. ओ चहावाले काका, चहा कसा दिला?
चहा प्यायला पैसे नाही दिला.
अहो तसं नाही हो, किती पैशाला दिला?
पैसेला नाही, रुपयाला दिला.
किती रुपयाला दिला काका?
दहा रुपयाला एक कप.
बरं ठीक आहे, आमच्या दोघींना दोन कप द्या. अहो हे काय, ह्याच्यातला चहा कुठे?
तुम्ही तर बोलला दोन कप द्या.
हे घ्या तुमचे कप, आम्हाला चहा पाहिजे.
दुधाचा देऊ का कोरा देऊ?
अहो दुधाचाच माणूस पितो, दुधाचाच द्या.
म्हशीच्या दुधाचा देऊ का कोरा म्हशीच्या दुधाचा देऊ का गाईच्या दुधाचा देऊ?
आम्हाला तर म्हशीच्याच दुधाचा आवडतो, म्हशीच्याच दुधाचा द्या.
साखरेचा देऊ का गुळाचा देऊ?
अहो साखरेचाच द्या.
घ्या.
द्या. बरं पैसे कसे देऊ तुम्हाला?
ऑनलाईन.
ऑनलाईन आमच्याकडे नाही चालत.
बरं हातात सुट्टे कॅश द्या.
कॅश सुट्टे देऊ का बंद देऊ?
सुट्टे द्या.
सुट्टे नाहीत आमच्याकडं.
तर बंद द्या.
दहा दहाची नोट देऊ का वीसची नोट देऊ?
दहा दहाच्या द्या.
पण आमच्याकडे दहाचा नोट आहे.
राहू द्या मग, नका देऊ, आणा इकडे.
दे गं दहा रुपये, बिचाऱ्याचे पैसे वाया जातील ना.
चहा पिल्यानंतर त्यांच्या गप्पा पुन्हा रंगल्या. ते एवढ्या मोठ्याने हसत आणि बोलत होते की त्यांचा शब्द निशब्द दूरवर ऐकू जात होता. तेवढ्यात त्या दोन प्रवाशांमधील एक तरुण प्र त्या तरुण प्रवाशाला म्हातारा प्रवासी म्हणाला,
असं का काका मला विचारता? मी पासपोर्ट काढला, व्हिसा मिळवला, नवीन कपडे टेलरने परवा शिवून दिले, चार सूट आणि इतर नेहमीचे कपडे घेतले. तुम्ही दिलेलं हे घड्याळ तर मी आत्ताच वापरायला काढलं.
राजा, ते घड्याळ भारी किमतीचं आहे, त्यासाठी मी दहा हजार मोजले. प्रवास विमान प्रवासासाठी तुला पन्नास हजार रुपये मुंबईला गेल्यावर तरी बाकी सगळी रक्कम तुला देईन, पण बेटा सांभाळून जायचं बरं का.
पण काका, तुमच्या पन्नास हजार रुपयांनी इंग्लंडला तीन वर्ष कशी काढणार? बॅरिस्टर कसं होणार? कोट्याधिपती काकाचा हा पुतण्या कुठल्या तरी घाणेरड्या हॉटेलात राहिला तर मग चालेल का?
नको नको, तू एक स्वतंत्र बंगलाच घे. तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी.
त्यासाठी काका वर्षाला पंधरा लाख याप्रमाणे तीन वर्षाचे ना पंधरा लाख लागतील.
त्याची सोय आता मी या क्षणालाही करू शकतो. आजच शेअर्स इंडियाची रक्कम नगद ऐंशी लाख आलेली आहे. आत्ताच देऊ का?
नको नको, गाडीत बसल्यावर द्या. पण काका, मला कॉलेजला जायला एक मोटारही लागेल. मी चालत कसं जाणार नाही का? त्यासाठी वीस लाख लागतील.
तेवढी रक्कम मी आजच बँकेतून काढून आणतो. या बॅगेच्या वरच्या कप्प्यातच ठेवली आहे.
काका, मला ना सारा युरोप बघायचा आहे. प्रत्येक देशात ना किमान एक वर्षभर तरी राहावं लागेल. त्याची सोय मी केली आहे. आईचे चाळीस तोळ्याचे दागिने ना तिनं मला परवाच दिले, ते आहेत माझ्या बॅगेत.
त्याची तू काहीही काळजी करू नको. तू बॅरिस्टर होऊन पुन्हा भारतात ये. सफरचंदाचे दोन आणि चहाचा एक माळ असे दहा गोटी आलेले आहेत.
त्यांचे असे बोलणे सुरू असतानाच गाडी सुटणार असण्याची घोषणा झाली. कृपया लक्ष द्या, नागपूरवरून येणारी दादरकडे जाणारी नागपूर दादर एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल. हे ऐकताच सर्व प्रवासी आपापल्या डब्यामध्ये चढले आणि समोरासमोरच्या सीटवर जाऊन ते दोन प्रवासी बसले. दहा पंधरा मिनिटांनी ते दोन प्रवासी पेंगायला लागले आणि चक्क घोरायला लागले. तेवढ्यात ज्या दोन चोरांनी प्लॅटफॉर्मवर त्यांचे बोलणे ऐकले होते त्यांच्यामध्ये आपल्या कामाबद्दल संवाद सुरू झाला.
अरे हे अरे काय झालं? अरे तू यांचं बोलणं ऐकलंच हो, ऐकलंच आहे. यांच्याकडे किती पैसा आहे? हो, आपल्या तर सात पिढ्या बसून खातील इतका यांच्याकडे पैसा आहे. चल आपण चोरूया. अरे पण आपल्याला त्यांच्या बॅगा बघाव्या लागतील. चल.
बॅगा घेऊन ते चोर तिथून पळून गेले. परंतु काही वेळानंतर कल्याण स्टेशन आलं. काही वेळानंतर कल्याण स्टेशन आलं. तो तरुण प्रवासी जागा झाला आणि त्यांनी त्या म्हाताऱ्या प्रवाशाला उठवलं, परंतु त्याचं लक्ष बॅगांकडे गेलं.
ए उठ.
बॅगा तिथे नव्हत्या.
आता काय करायचं? आपली
बापरे, आपली खरंच पंचायत झाली.
आता काय करायचं?
समोरच्या बाकावरचा एक प्रवासी त्यांना म्हणाला,
तुमच्यासारख्या लखपती माणसाला भेटायला प्रवास करणे योग्य नाही. रेल्वे स्टेशनवर तुम्ही गप्पा मारताना तुमच्या बॅगांमध्ये किती रक्कम आहे ते उघड उघड बोलत होता. ते तर ते कोणीतरी भामट्याने ओळखत असेल. त्याने तुमच्या बॅगा पळवल्या. आता बसा हरी हरी करत. तुमची जाम नुकसान झाली आहे. कल्याण रेल्वे पोलिसांकडे जाऊन तुमच्या बॅगांची तक्रार तरी आता करा. कल्याण रेल्वे पोलिसांकडे जाऊन तुमच्या बॅगांची तक्रार करा. तुमच्याकडे मुंबईला जाण्यापूर्वी जास्त पैसे काम होईल.
नको नको, पैशांची काही गरज नाही. आमच्या दोघांकडे तीन चार रुपये आहेत, त्यात आमचा चहाचा भा खर्च भागेल.
पण आता आपली खरंच पंचायत झाली. त्यात माझ्या मिशा होत्या. शिवाजी मंदिरात गेल्यावर आता मला पुन्हा नव्या मिशा घ्याव्या लागतील. पुन्हा दहा रुपये दंड बसणार.
म्हणजे तुम्ही आहात तरी कोण? तुम्हाला नव्या मिशा कशाला हव्यात? कोठ्यांमधल्या बॅगा चोरीला गेल्या ते तुम्ही इतके शांत कसे?
अहो, आम्ही नाटकवाले. मी राधा गोसावी आणि हे शरद तळवलकर. आमच्या बॅगांमध्ये आमचं फक्त मेकअपचं साहित्य होतं, बाकी काही नव्हतं.
मग इगतपुरी स्टेशनवरच्या तुमच्या लाखांच्या कोटींच्या गप्पांचं काय?
ते तुम्ही खरंच मानलं की काय? अहो, आम्ही फक्त आमचा वेळ घालवण्यासाठी आम्ही नवीन नाटकाची रिहर्सल करत होतो, बाकी काही नव्हतं आमचं.
हो का?
धन्यवाद.